उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
राजीनाम्याची मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे, याकडे आपण कसं बघता?
रिचार्जवाल्या ताई परत एकदा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये रिचार्जवाल्या ताई निवडणुकीच्या तोंडावरती जाणीवपूर्वक अजितदादावरती आरोप करण्यासाठी ऍक्टिव्ह करण्यात आलेल्या आहेत. उद्या मला वाटतं अजितदादांच्या राजीनाम्यासाठी डोनाल्ड ट्रम्पला सुद्धा त्या जाऊन भेटतील, कारण त्यांच्याकडे इतका मोठा रिचार्ज झालेला आहे. अमितभाईची भेट नाही झाली तर त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी डोनाल्ड ट्रम्पची भेट घ्यावी आणि अमितभाईचा सुद्धा राजीनामा मागावा. खरं तर ही सुपारीबाज व्यक्तिमत्व परदेशातून येऊन अजितदादांवरती आरोप करते, पवार कुटुंबावरती आरोप करते. ही जाणीवपूर्वक यांना सुपारी दिलेले, यांचं रिचार्ज केलेले. या रिचार्जवाल्या ताई महाराष्ट्रात अनेक घटना घडतात, परंतु राष्ट्रवादीच्या निगडीत असलेल्या किंवा राष्ट्रवादीला बदनाम करण्यासाठी जाणीवपूर्वक हे अशा पद्धतीचं कारस्थान त्या करत असतात. त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे. त्यांचं जोपर्यंत रिचार्ज आहे तोपर्यंत ते राष्ट्रवादीवर टीका करणार. जोपर्यंत रिचार्ज आहे, जोपर्यंत निवडणुका आहेत तोपर्यंत त्यांचे आरोप राहणार. आमचं खुलं आव्हान आहे, त्यांनी आरोप केलेले सिद्ध करून दाखवावेत. कुठेही चुकीचं त्या ठिकाणी आमच्याकडनं घडलेलं नाही, परंतु अशा पद्धतीचे सनसनाटी आरोप करून राष्ट्रवादीला बदनाम करण्याचं काम सातत्यानं त्यांच्याकडनं केले जाते. रिचार्ज वाल्या ताईचे सुद्धा घोटाळे आमच्याकडे आहेत. भविष्य काळामध्ये त्यांचे घोटाळे मी पुराव्यानिशी महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडेन.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.